पत्नीने एक तक्रार केली होती लैंगिक अत्याचाराची. त्या संदर्भात चौकशी करण्याकरता वॉरंट घेऊन चौकशी करता त्याला नेण्यात येत होतं. त्याने पहिल्यांदा पोलिसांची बंदूक हिसकावून फायर करण्याचा प्रयत्न केला, पोलिसावर फायर केलं, हवेत फायर केलं. त्यामुळे संरक्षणार्थ पोलिसांनी त्या ठिकाणी गोळी चालवलेली आहे. या संदर्भात त्याला दवाखान्यात नेण्यात आलं आणि डॉक्टरांनी अजून अधिकृत घोषणा करायची आहे, पण जी काही माहिती आहे त्याप्रमाणे बहुधा मृत्यू झालेला असावा. त्यामुळे हे कुठलंही प्रवोक किंवा याच्यामुळे झालेलं नाही, तर एक प्रकारे पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ केलेली केलेला हा गोळीबार आहे, ज्याच्यामध्ये या आरोपीचा मृत्यू झालेला.
सर, हिंदी में आपसे जानना चाहेंगे अक्षय शिंदे का जो केस है.
देखिए, ये जो आरोपी था इसकी पूर्व पत्नी ने सेक्सुअल असॉल्ट की एक कंप्लेंट की थी. उसके लिए एक वारंट लेकर उसको उसकी तफ्तीश के लिए लिया लेकर जा रहे थे. उस समय उसने पुलिस की बंदूक छीनकर पुलिस के ऊपर गोली चलाई, हवा में गोली चलाई और अपने संरक्षण के लिए पुलिस ने उसके ऊपर गोली चलाई. उसको हॉस्पिटल में ले जाया गया और अभी ऑफिशियली डॉक्टर डिक्लेयर करेंगे, लेकिन जो प्राथमिक जानकारी आ रही है शायद मृत्यु हुई है.
अपोजिशन कहीं ना कहीं सवाल उठा रहा है, एल ओ पी ने जो है जुडिशरी की जो है मार
देखिए, अपोजिशन हर तरीके से आ, हर चीज पर आ, सवाल उठाता है और यही अपोजिशन है जो बार बार बोलता था फांसी दे दीजिए. अब वही अपोजिशन जब आ, पुलिस के ऊपर गोली चलाई जाती है तो पुलिस अपना रक्षण करेगी या नहीं करेगी? मुझे लगता है कि इसके ऊपर इस प्रकार से विवाद करना बहुत गलत बात है.
शिंदे साहेब, बदलापूर घटनेतल्या आरोपीची
Sir, instant
नाही,
कोर्टमध्ये
instant just.
आता आता गृहमंत्री महोदयांनी या बाबतीत माहिती दिली आहे.
झाल्याची बातमी येते.
माझ्याकडे जी माहिती आली ती तशीच आहे की अक्षय शिंदे नावाचा आरोपी जो बदलापूरमधल्या अ, केसमध्ये होता, एक अ, लहान बच्चूची जी दुर्घटना घडली होती आणि अ, त्याच्यावर देखील अनेक अ, अ, जो अक्षय शिंदे आहे त्याच्या पत्नीने देखील त्याच्यावर अलिगेशन केले होते लैंगिक अत्याचाराचे आणि अशा प्रकारचा हॅबिच्युअल गुन्हेगार तो होता आणि त्याला तपासासाठी बाहेर आणल्यानंतर त्याने पोलीस अ,